नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. अनेक बहिणी आपल्या भावाला दीर्घ आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं यासाठी उपवास करत असतात. मग यावर्षी जो उपवास आहे तो कधी करायचा? तर यावर्षी जो उपवास आला आहे तो म्हणजे अठ्ठावीस जुलैला आपल्याला उपवास करायचा आहे, कारण एकोणतीस जुलैला मंगळवारी नागपंचमी आहे. मग आदल्या दिवशी अनेक जण आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभण्यासाठी उपवास करत असतात. या उपवासाच्या दिवशी तुम्ही साबुदाणा खिचडी, राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याच्या लाह्या हे खाऊ शकतात, पण तुम्हाला चुकूनही जी भगर आहे ती खायची नाही, कारण हा उपवास महादेवांचा असतो आणि महादेवांच्या उपवासाला आपण कोणत्याही प्रकारचं वरई, भात ह्या ज्या गोष्टी असतात त्या खात नाही. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास धरायचा आहे आणि मंगळवारी नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. अगदी साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.